श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि योगायोगाने मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी विनायक चतुर्थी आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नानही करून घ्यायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आता जो आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार तो आवर्जून आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच तयार करायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता हे म्हटले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनाने होते. म्हणून आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला तिला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला गणपती बाप्पांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवून घ्यायचं आहे. तसेच जे तामणामध्ये तीर्थ उरेल ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांचं प्रत्येक संकटापासून संरक्षणसुद्धा होत असतं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची. ती अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांना ती दुर्वाची जुडी जी आहे ती अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल जे आहे ते अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर दुर्वाची जुडी अर्पण करायला लावायची. तसेच गणपती अथर्व शीर्षमचं तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करायला लावायचं. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती इथर अथर्व शीर्षम जे आहे ते म्हणून घ्या. त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करून घ्यायचा आहे. आता त्यांना एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा तरी त्यांना या मंत्राचा जप हा करायला लावायचा आहे. ह्या सेवा आपल्या मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येतच नाही, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्यावेळेमध्ये जर शक्य झालं तर तेव्हा करा. पण तेव्हा तुम्हाला जर शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तसेच जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग हे लागणार. जे हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या रंगाचा एक कपडासुद्धा घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग आणि एक हिरवा कपडा लागणार आहे. तर दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ हिरवे मूग आणि एक कपडा, तसेच एकशे आठ हिरवे मूग आणि एक कपडा हा लागणार आहे. कारण एका मुलाकरता वापरलेल्या वस्तू उपायाकरता दुसऱ्या मुलाकरता तुम्हाला वापरता येणार नाही. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच आपल्याला स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर एकशे आठ मूग जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे, तसेच जो हिरवा रंगाचा जो कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता जो एकशे आठ हिरवे मूग आहेत त्याच्यातला एक हिरवा मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो जो हिरवा मूग आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो दाणा जो आहे तो आपल्याला हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची, एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळा हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता त्या कपड्यामध्ये एकशे आठ मूग जे आपण ठेवले त्याची एक पोटलीही तयार करायची. ही पोटली आपल्याला काही वेळाकरता गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ही पोटली गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आणि आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली ठेवायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकर मुलांकरता तुम्हाला दोन वेगवेगळ्या पोटल्या ह्या तयार करायच्या आहेत. आता जर तुमची मुलं शिक्षणा किंवा नोकरीनिमित्त बाहेर असतील तर तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, तर ज्याप्रमाणे आपण एकशे आठ हिरव्या मुगाची पोटली तयार केली आहे तशीच आपल्याला ही पोटली जी आहे ती तयार करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्यासमोर जी आहे संपूर्ण रात्रभर ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ करून झाल्यानंतर देवपूजा केल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये.
गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यांना जास्वंदाचं फूल, दुर्वाची जुडी तुम्ही घेऊन गेले असेल तर ती अर्पण करायची, गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर आपल्या मुलांची इच्छा बोलून किंवा तुमच्या मुलांच्या काही समस्या असतील त्या बोलून ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मनोभावे हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करून त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे ह्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.